चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी विद्यमान सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्षातर्फे हल्लाबोल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलनात सहभागी झाले होते.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
मध्ये प्रचंड भ्रष्टाचार करून शेतकऱ्याला आजपर्यंत चिमुरातील गावातील लोकांना पिण्याचं पाणी दहा वर्षापासून मिळालं नाही. या या ठिकाणी सीओचा आमदाराचा निषेध असो. या ठिकाणी तुम्हाला दिवसातून चोवीस तासात चोवीस वेळा चिमूरमध्ये लाईन जाते, परंतु चिमूरसाठी लाईनचा कोणताही उपाय योजना न करणाऱ्या आमदाराचा, शेतकऱ्याला चोवीस तास वीज न देणाऱ्या आमदाराचा.
चिमूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व किसान काँग्रेस कमिटीच्या वतीने हल्लाबोल मोर्चा व शेतकरी न्याय यात्रा या ठिकाणी चिमूर तालुक्यामध्ये काढण्यात आली. या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीचं सरकार आहे, यांनी गरिबावर जी एस टी लादण्याचं काम केलं. गरिबावर जी एस टी लादून त्यांच्या अवजारावर, त्यांच्या बिजाईवर, अन्य गोष्टीवर जे काही त्यांनी लादलं ते लादल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. म्हणजे पाचशे रुपयाची बॅग सरळ सरळ सहाशे रुपये, हजार रुपयाची बॅग सरळ सरळ बाराशे रुपये, त्यासोबतच साडेतीनशे साडेचारशे रुपयाचा डी ए पी पंधराशे रुपये करण्याचं काम या देशामध्ये झालं. म्हणजे शेतकऱ्याला अडवणे, गरिबाला गरीब ठेवणे, श्रीमंताला श्रीमंत करणे, शेतकऱ्याचं कर्ज माफ न करणे पण अदानी अंबानीचं कर्ज माफ करणे, या पद्धतीचं धोरण या देशात सुरू असल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे आणि या ठिकाणी आमच्या भागाचे आमदार शेतकऱ्यासाठी कधीही काही केलेलं नाही. ते स्वतः फक्त ठेकेदारीमध्ये व्यस्त आहेत, ठेकेदारी करतात आणि व्यस्त राहतात, रेती चोरतात, मुरुम चोरतात, त्याचे कार्यकर्ते रेती चोरतात, मुरुम चोरतात. परंतु मात्र आमच्या शेतकऱ्यासाठी विखे पाटील आले, देवेंद्र फडणवीस आले, या भागामध्ये पूर परिस्थिती पाहून गेले, तुमच्या सोयाबीनची नुकसान भर झाली ते पाहून गेले, मात्र त्या विखे पाटलांनी नुकसान भरपाई पाहून गेल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर सुद्धा चिमूर तालुक्याचं नाव नाही, हे फार मोठी शोकांतिका आहे. म्हणजे पाहून गेले मात्र काही करू शकले, मात्र सांगून गेले की आम्ही चिमूर तालुक्याला भरघोस अशी मदत करू. या पद्धतीचं धोरण, भूलतापा देण्याचं काम, बहुजनावर अन्याय करण्याचं काम, शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम, बहुजनाचा पोरगा शिकला नाही पाहिजे आणि बहुजनाचा पोरगा मोठा झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचे धोरण या चिमूर तालुक्यामध्ये आहे. या भागाच्या आमदारांनी कधीही विधानसभेत आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, शेतकऱ्याचा पीक विम्याचा प्रश्न मांडला नाही. या ठिकाणचा कृषी अधिकारी जो पैसे देईल त्याला पीक विम्याचे पैसे मिळवून देतो. या ठिकाणी असलेला फॉरेस्टर आपल्या शेतकऱ्याची जे नुकसान झाली फॉरेस्टमुळे, जंगली जनावरांमुळे ज्यांची नुकसान झाली त्यांना हजार दीड हजार देतो आणि दलालाच्या मार्फत जर गेलं तर पन्नास हजार नुकसान भरपाई देतो. अशा परिस्थितीत या भागातील आमदार आमच्या शेतकऱ्याचे वाली नाही, म्हणून काँग्रेस कमिटीतर्फे हा हल्लाबोल मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की शेतकऱ्याची मागणी जी आहे, शेतकऱ्याला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे. ज्या पद्धतीने या सरकारनं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्चाचा दीडपट दर देऊ, दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट झालं नाही, परंतु शेतकऱ्या शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चामध्ये मात्र दुप्पट वाढ झाली. खताच्या किमती दुप्पट झाल्या, कीटकनाशकाच्या किमती वाढल्या आणि बियाण्याच्या किमती वाढल्या, मशागतीचा खर्च डिझेलचे दर वाढल्यामुळे वाढल्या. अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा खर्च वाढवून त्याला मात्र हमीभाव योग्य पद्धतीनं मिळत नाही, यासाठी आंदोलन होतं.